शेतकरी मित्रांनो, मी केरन मार्गदर्शक वैभव हिरवे. आज आपण या ठिकाणी डाळिंबाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या शेतकरी मित्रांनी केरनचं मार्गदर्शन ह्या प्लॉटसाठी घेतलेलं आहे. तर त्यांना मार्गदर्शन घेतल्यानंतर काय काय फायदे झाले हे आज आपण त्यांच्याकडून प्रत्यक्षात प्लॉटमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
नारायण जगदाळे.
मोठ्याने बोला थोडं.
नारायण जगदाळे, पालवण.
पालवण या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये. किती झाडं आहेत तुमची डाळिंबाची?
586.
586 झाडं आहेत. किती वर्षाचा बार आहे हा?
तिसरा.
तिसरं पीक आहे यांचं डाळिंबाचं. तर तुम्ही या पिकासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं यावर्षी?
घेतलंय.
बरोबर. तर तुम्हाला काय काय फायदे झाले बरं?
होय. फरक पडला म्हणजे फवारणीचं चांगलं आहे, परत खालनं मग पांढरी मुळी चालते चांगली.
बरोबर.
होय.
या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पांढरी मुळी पाहू कशी चाललेली आहे झाडाला. दाखवता जरा आम्हाला. या ठिकाणी आपण ड्रिपरमध्ये पाहू पांढरी मुळी ड्रिपच्या खाली.
दाखवत आहे. होय. हे बघा.
इथं जर आपण पाहिलं
हो, या मुळ्याचे तेजाचे मुळे.
ती दाखवा. हे पहा, या ठिकाणी हे जर पाहिलं या ठिकाणी पांढऱ्या मुळ्याची संख्या भरपूर आहे.
हो का. हो या.
बरोबर.
हो का. हो का अशा. त्याच्यामध्ये येते.
फवारणीच्या माध्यमातून तुम्ही वापर केल्यानंतर तुम्हाला सेटिंगमध्ये काय फरक जाणवला का?
जाणवलं आहे पहिल्यापासून.
काय सेटिंगमध्ये फरक जाणवला?
सेटिंग चांगली झाली.
सेटिंग चांगली झाली. या ठिकाणी आपण जर झाडावरती पाहिलं तर सरासरी फळाची जी क्वालिटी आहे या ठिकाणी व्हिडिओमध्ये आहे तुमच्यासमोर शेतकरी मित्रांनो.
चांगली झाली. होय. होय.
कोणतं पण फळ पहा तुम्ही, जे पण फळ सेटिंग झालं आहे हे प्रत्येक फळाचा आकार हा एकसारखा आहे.
हो, एकसारखं.
बरोबर ना?
होय.
बारीक मोठं अजिबात फळ नाही आहे.
हो, एकसारखाच आहे सगळं.
हां, आता झाडावरती जर आपण पाहिलं तर फळं पण सेटिंग येतं, पण त्याचबरोबर ज्या ठिकाणी फुलं निघण्याची पण प्रोसेस चालू आहे. बरोबर.
कळी नाही त्याला आपण.
हां, जे पण कळी निघते ती कळी कशी निघते, एकदम स्ट्रॉंग निघते. ते आपण आधी या ठिकाणी पाहू.
माझी कळी आहे सगळं.
जी पण मादी कळी निघते ती कळी कशी निघते, एकदम स्ट्रॉंग निघते.
नाही, माहिती घ्यायची.
बरोबर.
माहिती घ्यायची सगळं.
बरं, या प्लॉटमध्ये तुम्ही सेटिंगसाठी वेगळं काय केलं का?
नाही, तुम्ही दिलेलं तेवढं, दुसरं काय
बरोबर. तुम्ही जे फवारणीच्या माध्यमातून आपली केरन टेक्नॉलॉजी वापरली त्या माध्यमातून तुमची सेटिंग झाली.
तेवढंच. चालू चालू.
आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मधमाशीचं प्रमाण तुम्हाला कसं वाटतंय?
मधमाशी भरपूर आहे.
भरपूर आहे. बरोबर.
होय.
म्हणजे मधमाशीसाठी तुम्हाला वेगळं काय करण्याची गरज पडली नाही.
नाही नाही, मधमाशी आहे.
फवारणीच्या माध्यमातून मधमाशी या ठिकाणी उपलब्ध झाली.
आहे, भरपूर आहे. होय.
बरोबर.
हां.
तुम्ही समाधानी आहेत का? तुम्हाला जे रिझल्ट आले याबद्दल तुम्ही समाधानी आहेत का?
हां, समाधान नाही हो. नाही, समाधान.
ओके. आपण जी काय माहिती त्याबद्दल धन्यवाद.
ठीक.
Thank you.